हॅलो.
हा, बोला अमितराव.
सर नमस्कार. मी indian famous farmer या यूट्यूब चॅनलमधून बोलत आहे.
नमस्कार.
आपले मनापासून अगदी स्वागत सर. पहिली गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो की आपण शेती पे चर्चा तसंच कापूस पे चर्चा या विषयावर एक नवीन कार्यक्रम चालू केलेला आहे आजपासून आणि त्याचे पहिले मानकरी तुम्ही आहेत.
अच्छा.
तर तुमचे जे मूल्यवान शब्द आहेत ते आमच्या शेतकऱ्यांच्या कानापर्यंत जर पोहोचले तर आम्ही सगळे धन्यवाद.
अरे वा.
कापूस पे चर्चा तसंच शेती पे चर्चा हा जो कार्यक्रम राबवला आहे तर याच्यामध्ये तुम्ही सहभाग घ्या. तुम्ही तुमचे मुलं किंवा कृषी तज्ञ असतील किंवा कुणीही असो, त्या सगळ्यांनी सहभाग घ्यायचा आहे. आणि सहभाग घेण्यासाठी तुम्ही चालू व्हिडिओच्या खाली तुमचा मोबाईल नंबर टाकायचा, मी एक एक करून सगळ्यांना कॉल करेन. याच्यामध्ये तुम्हाला आपण ज्यांचा विचार आंतरराष्ट्रीय तसेच इंटरनॅशनल लेवलपर्यंतचा असेल, त्याच्यामधून काही बदल होणार असेल तर त्यांना आपण घरपोच येऊन रोख रक्कम 5,000 रुपये देणार आहोत बक्षीस म्हणून. तर प्रवीण सर, तुम्ही तुमचं संपूर्ण नाव, तालुका, जिल्हा आम्हाला सांगायचं आहे आमच्या शेतकरी बांधवांना.
अच्छा. नमस्कार. मी प्रवीण पाटील. मी सध्या कृषी विभागामध्ये कार्यरत असून सध्या अमरावती डिव्हिजनला काम करतोय.
अच्छा.
मोस्टली आता तुम्हाला माहीत असेल अमितराव की अमरावती म्हणजे विदर्भामध्ये येतो है ना.
हो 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 हो, माहिती आहे, माहिती.
विदर्भामध्ये सगळ्यात मोठा म्हणजे यवतमाळ झालं, त्यानंतर वर्धा झालं, अमरावती झालं.
हो हो हो
हे प्रामुख्याने कॉटन बेल्ट आहे. म्हणजे बऱ्यापैकी जे कापूस उत्पादक शेतकरी आहे ते विदर्भामध्ये सर्वात जास्त आहे.
हो हो, बरोबर बरोबर. तर हां बोला.
तर मी का हो, तर मोस्टली कापसावरती बऱ्यापैकी मी तुमचे जे प्रश्न आहे त्याचं उत्तर देण्याचा परिपूर्ण प्रयत्न करेन.
नक्कीच नक्कीच. सगळ्यात पहिला प्रश्न माझा आहे तुम्हाला की जो फक्त माझ्याच मनातला प्रश्न नाही तर तो महाराष्ट्रातल्या संपूर्ण कापूस उत्पादक शेतकऱ्या बांधवाच्या मनातला आहे. तो म्हणजे की कापसाचे दर वाढत का नाही आणि त्याचे कमी जास्त होण्यामागचे कारण काय?
हम्म. आता हा प्रत्येकाच्या मनातला प्रश्न आहे, खदखदणारा प्रश्न आहे. आता सदर जर आपण प्रामुख्याने बघितलं की कापसाचे दर वाढ न वाढण्याचे किंवा कमी जास्त होण्याचे प्रामुख्याने तीन कारण आहे.
हां हां. हां हां.
त्यातलं मला वाटतं त्यातलं पहिलं कारण हे की जे कापूस लागवडीचं जे क्षेत्र आहे ते दिवसेंदिवस वाढत चाललंय.
हां हां.
जसं की कॅश क्रॉपमध्ये आपण कॉटन मोडतो, तर जेणेकरून आधी फक्त एक विदर्भापुरतं कापूस मर्यादित होतं, विदर्भ आणि मराठवाड्याचा काही भाग.
अच्छा अच्छा
त्यानंतर ते पश्चिम महाराष्ट्रापर्यंत वाढत गेले कापसाचं क्षेत्र. त्यानंतर गुजरातमध्ये सुद्धा कच्छपर्यंत सुद्धा कापसाचं उत्पादन घेणं चालू झालंय. म्हणजे काय झालंय, क्षेत्रामध्ये वाढ झाली म्हणजेच काय, जे माल जो आहे म्हणजे कापसाचं जे उत्पादन आहे ते म्हणजे साठा जास्त झाला, सप्लाय जास्त झाला, जेणेकरून मग मार्केटमध्ये काय झालं, भाव कमी होत गेला.
अच्छा. हो हो.
तर हे पहिलं कारण राहील.
हो, पण मग आपलं म्हणजे बाहेर आपण निर्यात पण करू शकतो ना, की भरपूरसे असे देश आहेत, बांगलादेश आहे, पाकिस्तान आहे, त्याच्यानंतर भरपूरसे असे देश आहे की तिथं त्यांना म्हणजे गरज आहे. तर मग आपला हा साठा तिकडं का जात नाही?
हो.
बाहेरूनच का मागवला जातो? याच्या मागचं कारण म्हणजे की एकतर पैसे कमी पैशात मिळतो, आपल्या शेतकरी बांधवाकडून जास्त पैशाने घ्यावा लागतोय.
हो.
काय आहे दोघांमधला फरक?
बरोबर. आता मी जसं पहिलं कारण सांगितलं, त्यानंतर दुसरं कारण तुम्ही जे म्हटलं अमितराव, त्यातलं हेच आहे की जे आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये रुईचे जे दर आहे ते कमी जास्त होत असतात.
हां, हां.
जर 100 सेंटपर्यंत जर रेट असेल तो एक 8 दिवसामध्ये 82 किंवा 85 सेंटपर्यंत सुद्धा येतो.
हां, हां.
तर आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये जर कमी भावामध्ये जर कापूस म्हणजे कापसाचा जर माल भेटत असेल व्यापाऱ्यांना किंवा जे टेक्स्टाईल मार्केटमध्ये कार्यरत आहेत त्यांना, तर अशा वेळेस ते साहजिकच दुसऱ्या देशातनं आयात करणार आणि जे भारतातले कापूस उत्पादक आहेत ते तसेच पडणार, म्हणजे त्यांचा भाव साहजिकच कमी होणार.
अच्छा. हां, हां.
तर म्हणजे मोस्टली जे आंतरराष्ट्रीय मार्केट आहे रुईचं त्यावरती डिपेंड करतं बऱ्यापैकी भाव.
हां, हां. हो, डिपेंड करतं. पण मग आपल्या शेतकऱ्यांनी काय करायचं मग अशा वेळेस? कारण की आपला शेतकरी राब-राब राबतो, म्हणजे सर्व शेतकरी राब-राब राबतात. पण म्हणजे मला एक म्हणायचं आहे की आपण आपल्या देशाचे जे पंतप्रधान आहेत ते स्वतः म्हणतात की स्वदेशी माल वापरा.
हो.
मग आपल्याच देशातला माल आपल्या देशात का वापरत नाही?
हो हो.
किंवा आपल्या जे पैसे इथलंच का खेळवला जात नाही? बाहेर कशाला द्यायचे असं माझं मत आहे. माझंच नाही, सर्व शेतकरी बांधवांचं.
ॲक्च्युली भारत म्हणजे आता तसं आपण आयात करण्याचं कारण हेच आहे की बाबा परकीय चलन वगैरे ह्या गोष्टी तर आहे समजा त्यामध्ये प्रामुख्याने.
हां, हां.
पण अशा वेळेस जर समजा आपण विचार केला, हे फक्त कापसाच्या बाबतीत मर्यादित नसून हे सोयाबीन झालं, कांदा झालं किंवा जे इतर ॲग्रिकल्चर कमोडिटीज आहे त्यासाठी सुद्धा लागू होता.
हां.
आयात निर्यात शुल्क, त्यानंतर बाजार मार्केटमधला रेट, यानुसार सगळ्या आपल्या भारतातल्या ज्या किमती आहे सगळ्या ह्याच्या त्या बदलत असतात.
हां.
तर अशा वेळेस मला वाटतं की शेतकऱ्यांनी त्यामध्ये म्हणजे मूल्य कसं वाढवता येईल कापसाचं, म्हणजे काय प्रोसेसिंग वगैरे करता येईल याकडे वळलं तर साहजिकच त्यांना दोन पैसे शिल्लक भेटू शकतात.
नक्कीच. तर त्यासाठी आपल्याला काय करता येईल मग? नेमकं डायरेक्ट समजा आपण एक्सपोर्ट करता येईल, की समजा आता समजा गुजरातसारखा जो भाग आहे तिथं आपण जर जसं व्यापाऱ्याला देतो, मग व्यापारी घेऊन जातो, तर तसं आपल्याला डायरेक्ट जाता येणार नाही का? डायरेक्ट शेतातून गुजरातमध्ये असं?
बरोबर. आणि तुमचा प्रश्न साहजिक आहे. जसं की मी आता बघतोय मागच्या बऱ्याच दिवसापासून की इथले जे कापूस उत्पादक शेतकरी आहे, हे काय करतात, कापूस उत्पादन झाल्यानंतर ते व्यापाऱ्याच्या हवाली करतात कापूस. जसं की तो इथून 6,500-7,000 एकदम कमी भावामध्ये माल खरेदी करतो आणि तोच माल घेऊन तो गुजरातला जातो, तिथं 8,000-8,500च्या चढ्या भावाने विकतो.
बरोबर. हां, हां.
विकतो कोणाला?
बरोबर.
जे टेक्स्टाईल मार्केटमध्ये काम करतात, जे कापड उत्पादक आहेत त्या लोकांना.
हां, हां.
म्हणजे बघा ना, तो उत्पादक नसून सुद्धा त्याला म्हणजे क्विंटल मागे 1,000 ते 1,500 रुपये तो नफा कमवतोय. हेच शेतकरी नाही कमवू शकत आहे.
हो, हो.
म्हणजे हा सगळ्यात मोठा मार्केट गॅप आपल्याला पहिला इथे सापडला.
हो.
जर आपण बघितलं की मार्केट जे टेक्स्टाईल मार्केट आहे त्यामध्ये सगळे सिंधी, मारवाडी, गुजराती हे लोक आहे.
हां.
हे उत्पादक नाही, ते फक्त जे शेतकऱ्यांचा कच्चा माल आहे यावरती फक्त प्रोसेसिंग करताय आणि मार्केटमध्ये विकून दाखवत आहे.
हां, हां.
त्यातून ते एक रुपयाचे 10 रुपये बनवत आहे. तर अशा प्रकारे म्हणजे शेतकऱ्यांनी जर प्रोसेसिंग जर करता आली शेतकऱ्याला त्यांच्या स्थानिक लेवलला, जिल्हा लेवलला जिनिंग वगैरे, तर मग दोन पैसे शेतकऱ्यांच्या हातात नक्की शिल्लक पडू शकतात.
हां, हां. अच्छा, तर मग याच्यावर आपण नक्कीच याच्यावर पण विचार करूया. हा एक टॉपिक आपण वेगळा ठेवू. पण माझा एक दुसरा एक प्रश्न आहे तुम्हाला, की आयात निर्यात धोरण सरकार जे ठरवतं, तर अशा वेळेस शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे?
हो. हम्म, हम्म. ॲक्च्युली आपण सरकारच्या आयात निर्यात धोरणावरती म्हणजे जे आहे समजा ते आपण असं ठरवू शकत नाही, कारण की सरकार सुद्धा ते इंटरनॅशनल मार्केटला जो रेट वगैरे असतो त्याच्यानुसार भाव वगैरे कमी जास्त होत असतो.
हां, हां. हां.
सगळं आयात निर्यात जे आपण पर्सेंटेजमध्ये लावतो ते सगळ्या गोष्टी चेंज होत असतात.
हां, हां.
तर अशा वेळेस मला वाटतं की बेस्ट पर्याय हा राहील शेतकऱ्यांसाठी की समजा जसं की आपण ऊसामध्ये जसं बघितलं कारखानदारी पद्धत आली, म्हणजे सहकार क्षेत्र आलं आहे ना.
हो, हो.
सहकार म्हणजे काय, एक नाही जवळपास 50 शेतकरी एकत्र येत आहे, त्यांचं भांडवल एकत्र करत आहे, त्यासाठी गव्हर्नमेंट स्वतः त्यांना मदत करायला तयार आहे. त्यातून ते स्वतः एखादा उद्योग उभारत आहे, त्यातून जो त्यांचा स्वतः उगवलेला कच्चा माल वगैरे आहे उत्पादन केलेला, त्यावरती ते प्रायमरीली किंवा जे पहिल्यांदा जे प्रोसेसिंग करताय त्यातून त्यांना दोन पैसे शिल्लक भेटत आहे.
हां.
तर मग अशा वेळेस शेतकऱ्यांसाठी पर्याय उरतो त्यांच्या स्थानिक लेवलवरती जिनिंग वगैरे करणं किंवा farmer प्रोड्युसर कंपनी करणं, ज्यातून गव्हर्नमेंटच्या सबसिडीतून किंवा नाबार्ड वगैरे जी बँक आहे गव्हर्नमेंटची, यांच्याकडून जे भांडवल भेटेल यातून एक जिनिंग वगैरे चालू करावी स्वतःची, ज्यामध्ये जे शेतकरी आहेत त्यांना सभासद वगैरे करायचं, त्यानंतर त्यांचीच वगैरे बॉडी वगैरे स्थापन करायची सगळी.
बरोबर. हां, हां. अच्छा. हां, हां.
त्यानंतर जो कापूस आहे त्यापासून आपण प्रोसेसिंग करणार. प्रोसेसिंग केल्यानंतर काय होणार, त्यातून जो धागा आहे तो आपण धागा वेगळा करणार, जी बी आहे ते वेगळं करणार, सरकी वेगळी करणार, है ना.
हां, हां. आणि याचं प्रशिक्षण आपल्याला गव्हर्नमेंट देणार का?
त्यानंतर हो नक्कीच, म्हणजे गव्हर्नमेंटच्या बऱ्याच अशा आहेत हे जसे कॉटन कॉर्पोरेशन वगैरे, CCI वगैरे यांच्याकडून बऱ्या प्रकारे शेतीशाळा, कार्यशाळा वगैरे घेतल्या जातात.
योजना समजा. हां, हां. हो, हो, हो.
ज्यांना म्हणजे समजा या उद्योगामध्ये यायचं आहे किंवा स्वतःची जिनिंग वगैरे चालू करायची किंवा कोल्ड प्रेस ऑइल असतं, यामध्ये जर समजा याचं हे ट्रेनिंग वगैरे भेटतं बऱ्यापैकी, पुन्हा सेटअप वगैरे कसा करायचा सगळ्या गोष्टी अवेलेबल असतात.
हो, हो. हो. हां, तुमचा आणि हां, तुम्ही जे बोलले होते की याच्यामध्ये सिंधी, मारवाडी, गुजराती हेच लोकं जास्त आहेत. तर आपला जो शेतकरी बांधव आहे महाराष्ट्रातला, तर त्याच्यासाठी तुम्ही सांगितलं की आपापल्या गावामध्ये आपल्या गावामध्ये की जिनिंग प्रेस वगैरे चालू करायचं, बरोबर?
हो.
एक गावामध्ये म्हटलं पाहिजे समजा एक पंचक्रोशी किंवा समजा जास्त लोकसंख्येचा समजा एखादा तालुका वगैरे असेल तर
पण हां, हां, ठीक आहे. समजा तालुका, जिल्हा ज्या ठिकाणी.
हो, हां, तर शेतकऱ्यांनी समजा एकत्र माल आणून स्वतः ते जिनिंगमध्ये पहिली प्रोसेसिंग करताय, कॉटन म्हणजे ते सीड वेगळं काढताय, त्यानंतर धागा वेगळा करताय, 170 किलोची कॉटन बेल असते तो वेगळा करताय आणि त्या सरकीपासून परत तुम्हाला दोन रॉ प्रोडक्ट भेटताय.
बरोबर.
एक म्हणजे त्याचं सरकीचं ऑइल भेटतंय आणि त्या सरकीपासून सरकी पेंड भेटते.
हां.
म्हणजे कापूस आपण फक्त प्रोसेसिंग करतोय एक पहिल्या स्टेजला, त्यातून आपल्याला तीन प्रोडक्ट भेटतंय बघा.
अच्छा.
एक कापसाचा धागा भेटतोय, एक सरकी पेंड भेटते आणि एक सरकी ऑइल भेटतंय.
हां.
म्हणजे एका याच्यातून आपण तीन वेगवेगळ्या प्रकारे पैसे भेटणार आहे. म्हणजे साहजिकच दोन पैसे आपल्या शिल्लक भेटणार.
तुमच्या जवळचं असलेलं आतापर्यंतचा जो अनुभव, जे नॉलेज, जो डेटा होता तो सगळ्यांपर्यंत तुम्ही शेअर केला आणि तसेच जे नवीन-नवीन जे तुम्ही गोष्टी सांगितल्या, ज्या शिकवल्या की तुम्ही मारवाडी, सिंधी आणि गुजराती या लोकांसारखं तुम्ही सुद्धा याच्यामध्ये हस्तक्षेप करू शकता, म्हणजे सहभाग घेऊ शकतात.
हो हो हो.
जे जसं की तुम्ही तुमच्या तालुका जिल्ह्याच्या लेव्हलला जिनिंग प्रेस वगैरे चालू करू शकता.
हम्म, हम्म.
याच्यामध्ये तुम्हाला थोडं सुरुवातीला थोडंसं अवघड वाटेल, पण
हो
योजना, त्याच्यानंतर सरकारने दिलेलं प्रशिक्षण, हे सगळ्या गोष्टी सगळ्या भेटून जातात.
हो. नक्कीच नक्कीच.
आणि याच्यावर मला तरी वाटतं की याच्यावर आपण नक्कीच एखाद्या गावाला जाऊन भेट देऊन सगळ्या लोकांशी चर्चा करूया. आपल्याला त्यांचं मत घेऊया आपण की किती लोकं या गोष्टीसाठी इच्छुक आहेत, इंटरेस्टिंग आहेत आणि मग आपण कुठंतरी त्यांना त्या योजना राबवू, सांगू त्यांना समजून.
नक्कीच नक्कीच. आता जर बघितलं आम्ही तर की सध्या कापसाची वेचणी एक एक दोन दोन झालेलं आहे. प्रत्येक शेतकऱ्याच्या घरामध्ये कापसाचा माल येऊन पडलेला आहे.
हो, हो, हो.
पण सध्या शेतकरी खूप संभ्रम अवस्थेमध्ये की कापूस विकावा की ठेवावा. तर अशा वेळेस तुमचं सारखे युवकांचं प्रत्येक गावात जाऊन किंवा जे रुरल लेवल एकदम ग्राउंड लेवलला जाऊन तुम्ही जे लोकांचे जे हे करशाल, एक प्रतिक्रिया घेशाल किंवा त्यातून काय आउटपुट निघेल किंवा नवीन काय मार्ग शोधता येईल यावर चर्चा करताय, हे कौतुकास्पद आहे तुमचं.
बरोबर. हो, हो, हो. हां, हां. धन्यवाद, धन्यवाद. मनापासून धन्यवाद तुमचं सुद्धा. चला तर प्रवीण सर, नक्कीच भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
चालेल सर, चालेल नक्की.
हो.
मला तुम्ही आमंत्रित केल्याबद्दल तुमचे परत एकदा आभार.
धन्यवाद, धन्यवाद. मनापासून धन्यवाद तुमचं. आमच्या सर्व शेतकरी बांधवांकडून आणि आमच्या इंडियन फेमस फार्मर कडून तुम्हाला धन्यवाद. हार्दिक हार्दिक शुभेच्छा पुढच्या वाटचालीसाठी.
Thank you.
Thank you sir.